हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये आज आपण पाहणार आहोत नवीन सुंदर अशी boat neck blouse design. इथं टोटल उंची आहे पंधरा इंच, शिलाईनंतर ती चौदा इंच होईल आणि चेस्ट साईज आहे अडतीस इंच, तर अडतीसचा चौथा साडेनऊ इंच, दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर आहे साडेसात इंच, एक इंच टक्ससाठी आणि दीड इंच शिलाई मार्जिन. आता इथे शोल्डर घेतलेला आहे सात इंच आणि आर्महोल घेतलेला आहे पावणे सहा इंच. आता आपण ते गळा डिझाईन पाहणार आहोत, तर पाहूयात. इथे बोटनेक आहे तर आपण गळा घेणार आहोत पावणे चार इंच रुंद आणि चार इंच लांब. आता मी ते मार्किंग केलेलं आहे पावणे चार इंचावरती, पाहू शकता पावणे चार इंचावरती वरच्या बाजूने आणि पावणे चार इंचावरतीच खालच्या बाजूने मार्किंग करून घ्यायचा आहे आणि हा बॉक्स आखून घ्यायचा आहे. आता हा बॉक्स आखून झाला की याला अशा पद्धतीने गोल गोल शेप देऊन घ्यायचा आहे. आता आपण गोल किती अंतरावर द्यायचा तर दीड इंच मार्जिन ठेवून त्या अंतरावरती गोल शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आता आपण गळा खोली घेणार आहोत, तुम्हाला हवी तेवढी तुम्ही घेऊ शकता. मी इथे टोटल अकरा इंच घेणार आहे कारण मला तयार साडेदहा इंचाचा गळा हवा आहे. तर हाफ इंचवरती शोल्डर मार्जिनमध्ये जातं आणि टोटल साडेदहा इंचाचा हा डीपनेक गळा होऊ शकतो. आता खालच्या बाजूने पण मी पावणे चार इंचावर मार्किंग करून घेतलेले आहे आणि हा बॉक्स पूर्ण करून घेतलेला आहे. आता इथे आपण देणार आहोत गळ्याचा आकार. आता इथे थोडासा शंखसारखा आकार आहे गळ्याचा, पाहू शकता. खालच्या बाजूने पण थोडंसं टोक येईल आणि वरच्या बाजूने पण थोडंसं टोक येईल. अशा पद्धतीने मी हा आकार व्यवस्थित देऊन घेत आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे. पाहू शकता इथे आकार देऊन झालेला आहे. या आकाराला मी अजून व्यवस्थित फिनिशिंग देऊन घेत आहे. आता आकार देऊन झाल्यानंतर इथे घेणार आहे canvas paper. Double folded canvas paper घ्यायचा आहे आणि फोल्ड बाजू गळ्याच्या बंद बाजूकडून अशा पद्धतीने ठेवून प्रेस करायचे, जेणेकरून जे मार्किंग आपण त्या गळ्यावर केलेलं आहे ते मार्किंग या कॅनव्हासवरती उठेल आणि या कॅनव्हासवरती पण त्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचं आहे. आता मार्किंग केल्यानंतर या मार्किंगच्या बाजूला जवळजवळ एक एक इंचाचं मार्जिन सोडून ह्या गळ्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी बरोबर त्या मार्किंगच्या कडेकडेने एक एक इंचाचं मार्जिन सोडून गळ्याचं कटिंग करून घेतलेलं आहे. आता गळ्याचं कटिंग करून झाल्यानंतर आपण सेंटरचं गळ्याचं कटिंग करून घेणार आहोत. आता आतला गळा पण मी कटिंग करून घेत आहे. पाहू शकता इथे आतला गळा पण मी कटिंग करून घेतलेला आहे. आता हा कटिंग करून झाल्यानंतर इथे आपण अस्तरचं कापड घेण्याऐवजी डायरेक्ट हा गळा आपण जे अस्तरचं कटिंग केलेलं आहे आपण गळ्याचं त्यावरती अशा पद्धतीने व्यवस्थित ठेवून सेट करायचा आहे आणि याला प्रेस करून घ्यायचं आहे, कारण हे चिकटणारे कॅनव्हास आहे. मी इथे प्रेस करून घेते किंवा तुम्ही पिन वगैरे लावून याला कडेने शिलाई पण मारू शकता.
हे पहा, अशा पद्धतीने व्यवस्थित गळ्याच्या बाजूने खालच्या बाजूने सेंटरला व्यवस्थित पिन लावून घ्यायच्या आहेत. आता व्यवस्थित पिन लावून झाल्या की याला अगोदर आपण जो कॅनव्हासचा बाहेरचा भाग आहे, सॉरी आतला भाग आहे त्याला आपण अगोदर शिलाई मारून घेऊया. इथे आतल्या भागाला व्यवस्थित एकदम क्वार्टर इंच मार्जिन सोडून मी शिलाई मारून घेतलेली आहे आणि शिलाई मारून झाल्यानंतर आपण बाहेरच्या बाजूने पण सेम त्याच क्वार्टर इंच मार्जिनवरती शिलाई मारून घ्यायची आहे. आता पाहू शकता इथे शिलाई मार्जिनवरती मार्किंग करून मार शिलाई मारून झालेले आहे. आता आपण घेतलेलं आहे ब्लाऊजचं कापड आणि ब्लाऊजच्या सुईच्या बाजूकडून हे अस्तरचं कापड अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे. आणि जशी आपण आतल्या बाजूने अगोदर मार्किंग मार्जिनवरती शिलाई मारलेली होती त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारताना व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई मारायची आहे की ब्लाऊजचं कापड किंवा अस्तरचं कापड कुठेही गोळा होणार नाही याची काळजी घेऊन पूर्ण गळ्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता हे तर बाहेरच्या बाजूने शिलाई मारायची नाही आहे. आता ही शिलाई मारून झाली की हा गळा पूर्ण अस्तरचं कापड आतमध्ये दुमडून घ्यायचं आहे. व्यवस्थित जे टोक आहे ते काढून घ्यायचे आहेत आणि त्यावरती पुन्हा एक दापटीप मारून घ्यायचे आहे. इथे पाहू शकता पूर्ण दापटीप मारून झालेले आहे. आता बाजूचं जे ओपन कापड आहे अस्तरचं त्याला पण व्यवस्थित फिनिशिंगसह ब्लाऊजच्या कापडचं आणि अस्तरच्या कापडची व्यवस्थित फिनिशिंगसह शिलाई मारून घ्यायची आहे चारही बाजूने आणि जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने आता हे एक्स्ट्राचं जे कापड आहे ते कटिंग करून घेणार आहोत. आता एक्स्ट्राचं कापड कट करून झालं की आपण रेग्युलर ब्लाऊजला जसे टक्स मारतो त्याच पद्धतीने टक्स मारून घ्यायचे आहेत. ब्लाऊजमध्ये सेंटरला फोल्ड करून दीड इंच मार्जिन सोडून मग सेंटर पॉईंट काढून मग तुम्हाला हवी तेवढी टक्सची उंची घेऊन तुम्ही ब्लाऊजला व्यवस्थित टक्स मारून घ्यायचे आहेत. इथे मी आता व्यवस्थित मार्किंग करून घेतलेलं आहे आणि दोन्ही टक्स व्यवस्थित मारून घेत आहे. आता दोन्ही टक्स मारून झाले की आपण इथे जोडणार आहोत कमरपट्टी. त्यासाठी मी सव्वा इंच रुंद आणि जेवढी कमरेची लेंथ आहे तेवढी पट्टी घेऊन त्याला एका बाजूने फोल्ड करून शिलाई मारून घेतलेली आहे आणि फोल्ड बाजूवरच्या बाजूने ठेवून ही पट्टी कमरेच्या भागावरती अशा पद्धतीने ठेवून कमरेला एक शिलाई मारून घेतलेली आहे. आता ही पट्टी ब्लाऊजचा भाग आहे तो खालच्या बाजूने करून त्याला दापटीप मारून घेत आहे आणि या पट्टीला वर दुमडून पाच नंबरची शिलाई मारून घेत आहे.
हे पाहू शकता मी ही पाच नंबरची शिलाई मारत आहे, कारण ज्यावेळेस आपण ब्लाऊजला हात शिलाई करू त्यावेळेस ही पाच नंबरची शिलाई काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने ब्लाउज डिजाइन तयार झालेले आहे. तुम्ही वरच्या बाजूने आता वरचा जो भाग आहे तिथे आपण बटन लावून घेणार आहोत. इथं मी सुई दोऱ्याच्या साहाय्याने हे बटन व्यवस्थित अशा पद्धतीने लावून घेत आहे. अगोदर गळा पॅक करून घ्यायचा आणि मग त्यावरती बटन लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ब्लाउज डिजाइन तयार झालेले आहे. तुम्हाला जर व्हिडिओ